पूर्वीच्या काळी स्त्रिया घरच्या घरी सगळी कामं करायच्या, त्यामुळे त्यांना वेगळा असा व्यायाम करायची गरजच नसायची. आणि म्हणूनच आपण Get Set Goच्या माध्यमातून सध्या असंच काहीतरी पुन्हा एकदा नव्याने सुरू करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजेच घरी स्वयंपाक करताना किंवा घरची कामं करतानाच जर आपण व्यायाम केले तर व्यायामासाठी वेगळा वेळ काढायची गरजच नाही. चला पाहूया असाच एक व्यायाम प्रकार.
दररोज किचनचं काम करताना आपल्याला कुठलंही जसं भाजी चिरणं झालं किंवा इतर कामं असो 10 ते 15 मिनटं नक्कीच लागतात. सो अशा काही अजून एक्सरसाइज घेऊन आली आहे मी, ज्या तुम्ही भाजी चिरताना करू शकता, ज्याच्यामध्ये तुमची मसल स्ट्रेंथनिंग, मसल्स होल्ड करण्याची शक्ती वाढेल. सो आपण सिम्पल मूव्ह बघू, पण या छोट्या छोट्या मूव्ज आहेत एक्सरसाइजच्या, ज्या तुम्हाला अँकल्स, काफ मसल्स, टोज या सगळे मसल ग्रुप आणि बॉडी पार्ट्स तुमचे फ्लेक्झिबल करतील, स्ट्रॉंग करतील. Heel up, 1 2 3 4 5 and 6. Change, move up and move. 1, toe up, 2 3 4 5 and 6. जसे तुमचे रिपिटेशन्स वाढतील तुम्ही एक्सरसाइज चेंज करू शकता. जसे तुमचे हील्स किंवा टोज दमले तर तुम्ही नेक्स्ट एक्सरसाइज जाऊ शकता, ज्याच्यामध्ये होल्डिंग आहे. ही कंपाऊंड एक्सरसाइज आहे, कारण याच्यामध्ये तुम्ही थाईज, हिप्स, बॅक हे सगळं वर्कआउट करताय. Move, simple basic squats, up, move, 1. Squeeze your glutes, पोटात ठेवायचं आहे, पाठ सरळ. याच्यामुळे तुमच्या लक्षात येईल तुमच्या हिप्सवर, तुमच्या थाईजवर मॅक्सिमम प्रेशर आहे आणि गुडघे टोसच्या पुढे जाऊ द्यायचे नाही आहे, गुडघे मागे पाहिजे. And hold, 1 2 3 4 and हे मी सगळे एक्सरसाइज तुम्हाला एक एकदा दाखवले, पण तुमचं काम होस तर हे सगळे एक्सरसाइज एका मागोमाग एक रिपीट करायचे. जितकी जास्त रेपिटेशन्स तुम्ही कराल, जितके जास्त तुम्ही होल्ड कराल, तितकं डेफिनेटली तुम्हाला फायदा होईल आणि तेवढ्या वेळामध्ये तुमचं काम पण पूर्ण होईल आणि तुमची एक्सरसाइजही पूर्ण होईल. सो डेफिनेटली या सगळ्या एक्सरसाइज करून बघा आणि मला नक्की कळवा तुम्हाला कसं वाटलं.